सुमठाणा जिल्हा परिषद शाळेत कलागुणातून स्नेहसंमेलन उत्साहात साजरे. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील सुमठाणा येथे शनिवारी सायंकाळी शालेय विद्यार्थ्यांना कलागुणांना वाव देण्यासाठी शाळेच्या वतीनं वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचं उद्घाटन हरिभक्त परायण पांडुरंग महाराज सुमठाणकर यांच्या हस्ते करण्यात आलं. तर अध्यक्षस्थानी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गंगाधर हुसनाळे हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन अतुल पाटील, शिक्षण विस्तार अधिकारी विजयकुमार संभाळे, तानाजी बालुरे, गुडेराव आवळे, गोविंदराव इंद्राळे, विजयकुमार कोरे, सरपंच उत्तमराव बिरादार, लक्ष्मणराव बिरादार, संतोष सुतार, विश्वनाथ पाटील, सुभाषराव बिरादार, प्रशांत जाधव, भानुदास मानकेश्वरे, तंटामुक्त अध्यक्ष शिवाजीराव बिरादार, जनार्दन पाटील, मुख्याध्यापक तुकाराम पडोळे, विष्णू बिरादार आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बाबुराव बोरुळे, शिरूर अनंतपाळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.